नवीन वर्षाच्या स्वागतासाठी राज्यातील अनेक मंदिरांमध्ये भाविकांची प्रचंड गर्दी दिसून येत आहे मुंबईतील प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिरात पहाटेपासूनच हजारो भाविकांनी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी गर्दी केल्याची पाहायला मिळत आहे वेगवेगळे संकल्प घेऊन नवीन वर्षाची सुरुवात भाविक करतात यासाठीच भाविकांची मोठी गर्दी मंदिरात दिसत आहे मुंबईच्या प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिरात काही भाविक पहाटेपासूनच मंदिरात हजर झाले तर काहींनी रात्रीच्या पार्टीनंतर थेट सिद्धिविनायकाला येत दर्शन घेतले पहिली आरती अनुभवण्यासाठी काही भाविक रात्रीची शेवटची लोकल आणि पहाटेची पहिली लोकल पकडून आलेले या ठिकाणी पाहायला मिळत आहे तर भक्तांची ही गर्दी पाहता मंदिर पोलिसांनी व्यवस्था केली आहे भक्तांची सोय आणि सुरक्षा यासाठी विशेष व्यवस्थापन केले गेले आहे भाविकांच्या मते नवीन वर्षात चांगल्या गोष्टी करण्याचा संकल्प वा वारणी अर्पण करून वर्षाची सुरुवात सकारात्मक करण्याचा प्रयत्न या भाविकांकडून केला जात आहे